नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली अकराशे क्विंटल, किमान दर आहे बारा हजार आठशे, कमाल दर आहे पंधरा हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे चौदा हजार दोनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. अवकाली सातशे चार क्विंटल, किमान दर आहे बारा हजार, कमाल दर आहे सोळा हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चौदा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम. अवकाली तीनशे क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार पाचशे, कमाल दर आहे चौदा हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. अवकाली तीनशे सहा क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार पाचशे, कमाल दर आहे तेवीस हजार, सर्वसाधारण दर आहे वीस हजार सातशे पन्नास रुपये.